नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे आपल्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या जिल्ह्यातील तालुक्यातील सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चिखली या ठिकाणी 4700, तसेच लातूर या ठिकाणी 4600. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे याच्यामध्ये अमरावती असेल, नागपूर असेल, उमरेड असेल, हिंगोली असेल, वर्धा असेल, या सर्व ठिकाणचा आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. सर्वाधिक बाजार दर जो मिळाला आहे लातूर, उदगीर या ठिकाणी मिळाला आहे. महाराष्ट्रात सरासरीपेक्षा बाजारभावामध्ये मोठी वाढ येत्या काही दिवसामध्ये आपल्याला अपेक्षित आहे. सरासरी बाजारभाव 5000च्या घरात लवकरच जाणार आहे. मागच्या काही दिवसामध्ये बघितलं 39-40 रुपये बाजारभाव होता, तो बाजारभाव आता शिफ्ट होऊन 45, 46, 47 रुपयापर्यंत गेलेला आहे. सरासरी बाजारभाव 45-46 रुपये मिळत आहे. अकोला सोयाबीन मार्केट 1814 क्विंटल अवकल्ले 3900 ते 4420 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर 39 ते 44.2 रुपये आहे. चिखलीमध्ये 600 क्विंटल एवढी आवक आली आहे. उच्चांकी बाजारभाव आज सर्वाधिक चिखलीमध्ये 3900 ते 4700 रुपये प्रति क्विंटल मिळत आहे. सरासरी दर चिखलीमध्ये 39 ते 46, 47. लातूर 8888 विक्रमी आवक आली आहे. 4100 ते 4610 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये आहे. सरासरी दर लातूरमध्ये 41 ते 46 रुपये. उमरेड 975 क्विंटल आवक आली आहे. 3700 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड या शहरामध्ये आहे. सरासरी दर उमरेडमध्ये 37, 38, 39, 40 रुपये आहे. यानंतर पुढील मार्केट अमरावती 3080 क्विंटल आवक आले 3900 ते 4300 रुपये. महाराष्ट्रातील सर्व बाजारपेठेचा विचार जर केला तर बाजारभाव आपल्याला मोठ्या प्रमाणात स्थिर असल्याचं पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये बार्शी 4300, तुळजापूर 4200, राहता 4300, अमरावती 4300, मेहकर 4300, लासलगाव 4300, परतूर 4200, जालना 4500, अकोला 4400, चिखली 4700, बीड 4300, भोकरदन 4400, जिंतूर 4200, मलकापूर 4400, सावनेर 4200, औरंगपूर भेंडाळी 4400 रुपये, सावनेर 4200, परतूर 4300, देऊळगाव राजा 4100, अंबेजोगाई 4300, किल्लेधारूर 4000, अहमदपूर 4371, मुरुम 4200 रुपये, उमरगा 4000, सिंदखेड राजा 4300. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आपल्या परिसरातील लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट पाहण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.